बघा आमची पिऊचा ड्रेस फॅशनेबल सणासुदीचा. बघा पिऊचा ड्रेस किती भारी आहे. पिऊ इकडं बघा. बघा रांगारच लागलेली आहे. इकडं गोंड्याची टोपी आम्हाला आता बक्षीस भेटणार आहे.
Oh my god.
हा, कोणाच्या पोटातून निघली तू?
तुझ्या पोटातून.
हा खरंच बाई. आमची आमची
काय दिलाय?
काय दिलं?
सप्ता.
बाई.
बोतळ.
थांब थांब, तिच्याकडे मी बघते. चल चल पटकन.
मग
हो.
अरे पडलं ती भाऊ. अरे बाबा.
काय झालं म्हणलं बिचारे. ते पाहिजे हेडफोन.
नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा आम्ही आलेलो आहे राखी बांधण्यासाठी माझ्या माहेराला, मी आणि माझी बहीण. तर इथे मी आहे ना सर्वात अगोदर आपल्या बाबासाहेबांना, शिवाजी महाराजांना राखी बांधून घेतली, कारण मला असं मनाभावातून वाटलं का त्यांना आधी बांधायला पाहिजे, कारण तेच आपलं रक्षण करते आहे सर्वात अगोदर. तर त्यांना मी बांधून घेतली राखी.
हे नाही रे वरून.
आणि बहीण भावांनो, काही चूक झाली तर आताच माफी मागते, माफ करून टाका तुमची बहीण म्हणून, सॉरी. आणि इथे ना म्हणजे खुर्ची नव्हती आमच्याकडे, म्हणून मी आहे ना डब्यावर एक जर्मलचा डब्बा घेतला आणि त्याच्यावर उभी राहून बांधत होती. माझा हात नव्हता पुरत आणि माझा बहिणीचा मुलगा आहे ना मला येऊन असा चिपकला जसा काय, तर मी पडतच होती, म्हणून मग जोरात गागली. मला खूप भीती वाटत होती. आणि आमचे आहे ना मुडं पण थोडे हे होते, खराब होते, कारण काय ना आमची सोन्याची वस्तू हरवलेली होती. नाहीतर तर आम्ही तिकडून म्हणजे नवीन साड्या वगैरे मस्त म्हटलं तयार व्हावा आणि राखी बांधावा, पण ते शक्य नाही झालं, कारण का आमची एक सोन्याची वस्तू हरवलेली होती, तर सगळ्यांचं चित्त तिकडंच लागलेलं होतं. तर इथे बघा सर्वात अगोदर मी माझ्या भावाला राखी बांधून घेतली आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांना राखी बांधून घेतली. तर चला बघा पूर्ण व्हिडिओ.
काय म्हणा ते घर सगळं हे करा झटका बस झालं नाही जाईल ती गाड पण.
मम्मी मम्मी नाही नाही का शुभ्या.
करत असं मी एका घरात येत नाही आता झाडायला जुडायला.
बस.
फिट बांध, सुटलीच नाही पाहिजे. काढ दे फोटो एक.
त्यानंतर सपन चांदीची बांधलं.
काय
कोणती आवडली तुला? ही लई चांगली वाटली.
नाही चालवायची उभी.
हर्षाला स्वेटी पाहिजे मोठी येते.
माझ्या हर्षाला नाही बांधत.
चल.
हर्षाला दीदी बांधणार आहे, बांधणार आहे.
हर्षाला
दीदी बांधते ना.
चार दिवस काढून टाकू ना.
पोळ्याला चेहरा बांधतात ते पोळा
काय मम्मी?
पोळ्याला लाखी.
मम्मी, राखी काय होतं राखीला?
ही लाखी ना पोळ्याला पोळा लागते, पोळ्याला बैलाचं लग्न लागते.
मम्मी,
अकरा ना.
मम्मी.
हं. पायात नसतात बांधत, हातात बांधतात.
ते आता घर सगळं बाहेर काढा आणि तिचा झटका, मग ते घर क्लिअर होते.
साखर खाऊ खाऊ.
म्हणजे काल मध्ये बी काल घर जरा मग आचक कोचक दिसलं मग.
साखर तर खाऊ
काय बाई, एक एकल बांधू का ओळ बांधू?
काल नाही नाही, मग काल आचक कोचक दिसलं का मग पुस्तकं जिकडं तिकडं
एक एकाला पण. अरे पण सगळं ठेवते ना ते एकदम घेत जाते.
पण पेड.
पडायचा विषय हो बाई. काल मग घरले आचक कोचक दिसलं मला.
मम्मी, आमची राखी घेऊ नको.
जसे उपकार केले असते, जसे तिकडे तिकडे सरकले असते भेट.
सगळे पुस्तकं इकडं तिकडं होते.
इकडे मग.
जागा चाय गरम, दूध गरम पीने वाला बेशरम.
तो
ही
काही तुझे पैसे काढून घ्यावे होते ना.
मम्मी बांधणार हे जाऊ.
हे होते ना खिशात एक म्हणजे.
काय आपल्या आपल्या खिशाले जितके जितके आले.
मैं तुम्हें बहुत सारे पैसे दूंगा, सिर्फ बताओ कितने चाहिए.
सारख्या राख्या सारख्या राख्या दिल्या मोलाच्या. हा शाबास पळ.
ए शिमडा.
बाई दे म्हणा, चुचू लावून लावू दे, बांधू दे लाखी बांधू.
अरे बापा, उभारी तर आजच्या दिवशी होतं का?
ते टाकल दिवाळी जून मग.
आजच्या
आधी मोठ्या मोठ्याचा असतो ना बाई, मग आपला. आता बघ तिचा तिचा झाला की मग मोठ्या दीदीचा.
हा.
काय करा सांग.
माऊ नाही.
हं? फिट नाही, पण हे असं हे झालं ना तर थोडस.
ते बाजूला कोण
बस.
कोणावर चाललं बापा?
बस.
मावर.
अगं लय ढिला असलं मग ते कोण.
नाही, मावर चाललं.
नाही नाही, मावर.
राख्या बी सुखाच्या नाही तर नशिबाले सुखाच्या राख्या नाही तर. आचू.
मम्मी,
कोण म्हणलं?
बांधते डबल फिट.
शांततेने नाही. आज जर सापडलं तर नशीब म्हणा, नाहीतर घरात असलं ते बी नाही सापडत मग. उद्या लोकी लेकरं आहेत.
बापा काय मावळ्याचे आता किती खाली बांधलं.
साजरा
व्हिडिओ काढायला लागलो.
एवढी तेवढी गोष्ट कानावर घेत नाही.
नाही तर मायान रमेश संडा करायची घेऊनच घेतलं तिकडं काढून. उलट बी फिरवायला लागले, सरळ बी का धोका द्यायला लागली काय बाळा?
थांब
सोन्यानं ववाळ ना, त्याच्या सोनं कशाला घेतलं? हा तिकडून ठसकन भीतीले.
दोनशे दोनशे रुपये प्रत्येकाच्या हिशेबावर येतात. त्याचं काय आहे, त्याचा काय मेळ आहे? अरे याचा मेळ पाय. अहो पहिले याचा मेळ पाय ना.
नाही तर राख्या काढल्या तर देणार समीर.
माकड नाही.
हे जे खाली फेकले तर.
आम्हाला ते पाहिजे ती वाली.
कोणती वाली?
मला समजे कोणची घालू.
ओ बाबा हसी बा हा तू हा बस.
ही बाली घ्यायची.
आकावा हलून.
ही घेतली कोणती? आणि अजून या
अजून एक ती मोरची.
कुठे
नाही, ती माझी होती ना.
कुठे मग?
त्याच्यात नाही.
नाही रे, तिकडं तुला आता तीन दिल्या होत्या ना.
हा, मग ती एक मोरची तिथनं घेतली होती पहिले.
नाही नाही, मला हसू आलं आता हे
अरे दीदी फोटो दिसणं माझं दीदी फोटो.
बंद कर व्हिडिओ बंद कर. ते पाहिजे.
आहेत का?
हा, आहेत ना.
त्या कोणाचं मारते त्या ना?
हा?
गेल्या वेळेस त्यानं तसंच केलं तर.
पप्पांचे शंभर रुपये दाबे.
मम्मी.
नाही, दाबेल नाही, माकड आहे कोणतं किती दाबती.
दीदी का नेतात
बाई तुझ्या तिच्यातले दाबले असतील पाय नाही तर.
वीस रुपये पाहिजे ना.
साखर टाक तोंडात.
तसं नाही बा. जी पोरीची पसंती असली ते टाकल, नाही टाकले तरी माना लागल.
हम्म.
मी आता साखर टाकली की नाही?
तू कोणती ध्यानावर राहस?
समीरनं पैसे आणले आणले गड्या समीरनं पैसे कोणाचे पैसे आणले कोणाचे तरी त्यानं.
खिशात हात घालावा लागला बरं. खिशात हात घालावा लागले.
ते बरोबर नाही पैसे असं मी काढ रे पैसे पाय आपले.
किती रुपये पाहिजे सांग फक्त.
पैसे काढ सांग तोंड काढ लाखो पैसे काढ बघ.
सांग फक्त रे, सांग फक्त.
समज समजने वाले को इशारा काफी.
साखर किती किती?
ते दहा दहाच असेल.
नाही,
दहा दहा असं नाही ते बरोबर नाही. असं काढ रे पैसे आपले लाख रुपये.
ते तिच्यातले आणले त्यानं ताटातले.
ए समीर काढ रे पैसे.
हा. थांब ना, बांध तर दे.
थांब राखी बांधून दे. सगळेजण हसा झोपलं मन मन दुसरं.
आ
दे टाक.
आता समजलं.
मामा सांगू नका.
हा झालं ओव्हर.
हा.
ठेवू का?
सांगितली पाहिजे बरोबर.
दहा रुपये.
<laughs>
काय
काय चालले काय चालतं?
ला.
का माहित नाही?
फी तुला किती पाहिजे?
आणि ते नीट करायचं नीट करायचं आणि त्याचा काय संबंध आहे?
आंबे आणून दिले ते का भांडे?
ते भांडे न भांडे भांडे थोडी भांडे हात नाही लावला मी आणि त्या डब्याला हात नाही लावले मी.
किती पाहिजे?
फक्त खालचे ते दोन कप काय आणले आणि डबल द्यायचा तसे लावून दिले.
अग राखी बांधा आचू.
द.
घडाई पाडा.
थांबा, राखी बांधा.
येते का काय बापा मावाला तुझं?
राखी नाही, घडाई घडाई
आशू आशू आशूची राखी थांबा, थांब ना थांब ना, राखी बांधून दीदी. बघ बघ आशू आशू राखी बघ तुझी वा.
नाही, घडाई घडाई घडाई.
आशू हात दे, हात दे, हात पुढं कर आशू.
हे नाही, हे आला.
शॉर्ट काढणार.
नाही नाही
मा उमेशला का रे कुकू लावलं कोणीतरी.
लय महागड पैसे. हा, पैसे लय मोठे. शांत, तुला किती पाहिजे?
उमेशला तर कुंकू लावलं.
पाच पाहिजे तिला.
काय खरं नाही बापा हे.
जा तिकडे.
दीदी थांब, जास्त नको पेट.
समीर काय रे?
बस बस सोड. आशू दाबा असा.
हे काय आज हरपलं काय?
काय मग त्या माहीतच नाही, आज समजलं त्या.
हर्षू इकड बघ. वाव.
अरे
हं.
म्हणजे अर्धी
मला आठवण नाही.
या लाव, या या हो ना. टिक्का ते पण फक्त दीदी आधी त्यांना नको दीदी वा.
हर्षद दीदीचा दीदीचा ठेव
ते पाय मावाला त्याला आता ते
दीदीच्या होता ठेव.
चालू घेतलं.
हां टाकायचं.
काय दहा हजाराचा येते.
मी दहा हजार रुपये दिले. दादा काय देते रे?
बाई.
माय बाबा पण माथाच
अ
दहा हजार रुपये, दहा
त्याचा.
ए बाई, नेमकं ते ओम म्हणजे स- हेच होता का पिशवी किशवीच होता एवढ्या एवढ्या?
हजार रुपये.
पिशवी होती एवढी.
मग पिशवी ते सगळं उचला म्हणा, पिशवी या तशीच थोडी जाते.
अच्छा.
नाही तर ध्यान ठेवा म्हणा कुठे ठेवला कोणा.
माझ्याकडे बहुत पैसा आहे. सगळ्यात पहिले दादाला समजलं.
दरवर्षी समीर लहान राहतो सगळ्यात, म्हणून समीरला असती तशी एकदम वेगळी राखी सर्वांची. यावर्षी हर्षू हे लहान सर्वात, म्हणून सगळ्यांच्या वेगळी राखी त्याला, है की नाही?
हे बघा तो दाबतो.
बघा हर्षूची राखी कशी.
तिकडं पाय, तिकडं पाय, तिकडं.
हर्षू हर्षू वा.
तू कर बा, तू कर.
आ, झाली दीदी बांधून? होय पिऊ.
ते दिसलंच नाही.
बाई वर्षाबाई, वर्षाबाई, एखादी शिल्लक असेल तर बाण त्या म्हातारीला टाकते का नाही पाहते, नाही टाकत का नाही.
हा. हो.
काय नाही टाकत म्हणून.
हे घ्या, असं डोक्यावरून असं असं कर.
बस खाली खाली बस.
फक्त ते हे काही केलं, ते कागद कोण नेऊन टाकले का तिकडं त्यात?
तू राखी बांधे तू राखी बांधायची.
टाकलं.
राहू दे.
राहू दे आपलं तुट नात, ताई तुला
काढ ग.
त्याची जोडी जोरदार बुधवार आणि वर्षावार सुट्टी.
हाय भावांची साथ.
हं.
त्याच्या पुढं लावलं तर बरं, नाही लावलं तर काय करायचं, चालते ना.
इकडं बघ खाली.
कुछ नहीं, माफ करना,
सुट्टी कशाले?
कुछ भी नहीं.
बाजारात जाऊ,
हं.
ये नहीं
माझ्या अंकाचं पुस्तक उघडायचं ते करू, ते तुले ते करून द्यायचं, तो ते पानातले
नाही नाही
अहो कुठे सध्या केलं, त्या पुढचे पन्नास हजार द्यायचे ना.
तिचे द्यायचं, तू ताण नको घेत जाऊ फक्त.
ते पाठवले ते बंद.
एक एकच राखी एकच बांधते, बस झालं.
पैसे नाही सध्या.
कशी बांधायला लागली.
तू ऐकत का मग तुला सांग.
मग तुम्ही सांगत नका बरं कोणती इथं.
तर असं.
तू राहिला ना, राहू दे ना.
मी पैसे काढलेच नव्हते.
हा, जा.
सच्ची में बताओ तो मेरे पास कितने हैं?
बाय ए बाय, म्हातारी बांध बरं टाक.
हं.
दादा सांग बरं माझ्याकडे किती असतील असलीचे?
का बांधायचं?
बेटी तू
असलीचे माझ्याकडे किती असतील?
असं तिकडे
कैसी
समीर कुणकड हसरे आपल्या दिदा ही दादाला मोठ्या आणि हर्षल.
आणि तू बस ना खाली आता.
हर्षूला ती छोटी बांध.
कोणती? ती छोटाले आणल्या होत्या त्या. ही दाजी राहू दे ना.
आनंद घ्या काहीतरी आता खावलं.
आता ते तिकडे ये ना, कुठं काल मोठी
तू गुंतले ते पाळण्यात, तू गुंतलं लाख्यात.
बानू मी टाकलेच नव्हते पैसे.
कुठे कुठे असायचे?
मावले ते ते तिकडं
त्याला रे काहीतरी चायनीज तू कुठे आले रे शानीचा.
इकडे
त्या हातातच पिऊ.
याच्यातलीच काढ घ्यायचं.
इथे पण
त्याला घ्या, पैसे नाही द्यायचे.
काय आणलं गिफ्ट?
शाबास. उठाशी बस अशी.
ते पाहिजे.
काय वाटते खायला?
साखर.
दे का साखर दे खायला.
अकरा.
उठ उठ ना आता शाने.
कुची पुरी कुची पुरी आचू
अन्न बाई काय खावले.
ओवाळलं पाय दादाला.
हे बघ बुजुम. मला तर वाळ असं.
उठ, उभी राह.
अशी उभी राही ना बाई. थांब ना, राखी बांधतो ना.
थांबा ना, आम्ही ब- तू नको उभा राहू, तू बस खाली. थांबा ना, आम्ही सगळ्याला बांधून घेतो मग ओवाळतो.
तू बस.
आणि मोठ्या दादाला बांध. थांब.
आणि काढ.
डोक्यावर हे इथं रुमाल.
सगळ्याची रुमाल माच रुमाल घ्या, रुमाल जाळाले तुम्हाला.
काका हर्षूला चारलं बी नाही साखर.
चालेल चालेल.
आकर
अरे वा.
साखर चालली का?
डोळ्यात घालायचं ते फेकून असे.
का?
मो
टाकली बाई एकच.
मो मो पाठवून काय लागलं तुझे. हा.
जरा तिकडं काय अच्छा. हे बघ, हे बघ ना.
बाईच्या घरी.
नाकी कशी आहे हर्ष तुझी?
राहू दे, मी मी.
आपली ना
त्या दादा बी येते. हाचू दाब.
ते बाईच्या घरी चाललं काय
हा, अरे बाबा मा. हो, दे बा, उठ.
ते डायरेक्ट.
दररोज धर. पकड पकड परातीला, परातीला पकड ना. हा, ये पुढं. तीनों बाई को राखी मुबारक हो.